राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं विमान अपघातात निधन झालंय. धावपट्टीवरनं विमान घसरल्यानंतर आग लागली. या आगीनंतर विमानात 4 ते 5 स्फोट झाले. अपघातात अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झालाय. DCGAकडून अजित पवार यांच्यासह 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती देण्यात आली आहे. खाजगी VCR कंपनीच्या विमानाने अजित पवार हे बारामतीत सभेसाठी येत होते. अजित पवार यांच्यासह विदीप जाधव, पिंकी माळी यांच्यासह विमानाचे क्रू मेंबर्स होते. विमान बारामतीला येण्यासाठी सकाळी मुंबईतून 8 वाजून 10 मिनिटांनी निघालं होतं. बारामतीत 8 वाजून 50 मिनिटांनी विमानतळावर उतरणारही होतं. मात्र त्याआधीच काही क्षण आधीच विमानाचा अपघात झाला. दृश्यमानता कमी असल्याने पायलटला धावपट्टी दिसली नाही आणि हा अपघात झाला अशी प्राथमिक माहिती आता समोर येते. विमानातील प्रवाशांमध्ये उपमुख्यमंत्री Ajitdada Pawar, Mumbai PSO HC Vidip Jadhav, pilot captain Sumit Kapoor, captain Sambhavi Pathak, flight attendant Pinky Mali यांचा समावेश होता. विमानतळावरील प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की विमान धावपट्टीवरून उतरत असतानाच ते कोसळलं आणि स्फोट झाला. विमान कोसळलं तेव्हा आग लागली होती. यानंतर 4 ते 5 स्फोट झाले. इतकी मोठी आग लागली की मदत करता आली नाही. विमानात अजितदादा आहेत हे समजलं तेव्हा काहीच सुचलं नाही. पायलटने सुद्धा विमान उतरवण्याचा प्रयत्न केला. विमान ट्रॅकजवळ येत होतं. धावपट्टीच्या 100 फूट जवळ येऊन हे विमान कोसळलं आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं दुर्दैवी निधन झालं. यावर तुमच्या प्रतिक्रिया काय कमेंटमध्ये नक्की कळवा आणि Sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.